श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये एका स्वामी भक्त ताईंचा सारामृत पारायणातील अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. खरं तर जेव्हा मी हा अनुभव ऐकला, एका क्षणाला काळीज चिरल्यासारखेच वाटले. भक्तांनो, आपला आजचा हा स्वामी अनुभव स्वामी सेवेतील सर्वात मोठा अनुभव आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, मग आपला आजचा हा अनुभव आहे विदर्भात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या सौ मोक्षदा महेश जाधव या ताईंचा. पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ मोक्षदा, स्वामींची भक्त. गेली 18 वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि स्वामींची सेवा करत आहे. मात्र स्वामींची कृपा मात्र माझ्या आयुष्यात जन्मोजन्मीची आहे. खरं तर लग्नाच्या काही वर्षात जेव्हा मला मोठी मुलगी झाली, त्यानंतर घरात सर्वांचाच हट्ट होता की आता एक मुलगा हवा. पण मला दुसरीही मुलगी झाली, ती 7 वर्षांची असेल आणि माझे पती आणि माझ्या सासूबाई या दोघांनाही आता माझ्याकडून मुलगाच हवा होता. त्यावेळी माझी मावस बहीण, जी स्वामींची भक्त आहे, तिने मला स्वामींचे 21 गुरुवार करायला सांगितले. तिने स्वामींची मूर्तीही मला आणून दिली आणि त्या गुरुवारांमध्येच मी प्रेग्नंट राहिले. शेवटी स्वामींनी माझी आणि माझ्या घरातल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण केली. मला मुलगा झाला. माझा मुलगा हा गुरुवारीच झाला, त्यामुळे त्याचं नाव आम्ही स्वामी असेच ठेवले. तेव्हापासून मी स्वामी सेवा करत आहे आणि माझ्यापेक्षाही जास्त माझ्या पतींचा स्वामींवर विश्वास आहे. स्वामींच्या कृपेने सगळं सुखाचं, आनंदाचं आणि सगळं छान सुरू होतं. पण ते म्हणतात ना की कुणाच्याच आयुष्यात खूप सुख हे कधी टिकतच नसतं. अगदी तसंच घडलं. काही वर्षात आमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. माझे पती हे मित्रांबरोबर फिरण्यासाठी तिरुपती ट्रिपला गेले. जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना अचानक ताप आला. रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. त्यांना श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. आम्ही सगळे घाबरलो. भीतीने आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. 2 हॉस्पिटलमध्ये नाकारल्यावर तिसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं. असंख्य टेस्ट केल्या पण निदान लागत नव्हतं. शेवटी जेव्हा त्यांची ब्लड कॅन्सरची टेस्ट केली तेव्हा ती पॉझिटिव्ह आली आणि त्यात त्यांना थर्ड स्टेजचं कॅन्सर होतं. आता थर्ड स्टेज कॅन्सर म्हणजे वाचणं शक्यच नव्हतं. आम्ही सगळे हादरून गेलो. काय करावं काहीच कळत नव्हतं. त्यात त्यांच्या वेदना पाहवत नव्हत्या. शेवटी 21 दिवस हॉस्पिटलला ठेवून डॉक्टरांनी त्यांना घरी नेण्यास सांगितलं, कारण त्यांचं असंही वाचणं शक्य नव्हतं. बिल खूप जास्त होतं. होते नव्हते पैसे आम्ही भरले, त्याच्या पुढे पैसा भरायलाही नव्हता. डॉक्टरांनी 2 ते 3 दिवसांची गॅरंटी दिली आणि त्यांना घरी पाठवलं. पण माझ्या पतीचे प्राण जात नव्हते, कारण त्यांना स्वामींना भेटायचं होतं. त्यांच्या तोंडात फक्त एकच वाक्य होतं, जोपर्यंत स्वामी मला भेटत नाहीत तोपर्यंत मी जाणार नाही. त्यांचा पूर्ण जीव हा स्वामींमध्ये अडकला होता. मला खूप रडू येत होतं. पतीचं वाचणं शक्य नव्हतं, पण त्यांचा त्रास पाहणंही जमत नव्हतं. त्यांच्या वेदना, त्यांचा तो त्रास बघून आम्ही सगळेजण घाबरायचो. आम्ही, माझी मुलं, माझी सासू, आम्ही सगळेजण रडायचो. एका क्षणाला त्यांचे प्राण जातील तर बरं आहे असेच वाटायचे, कारण त्यांचे हाल आम्हाला पाहवत नव्हते. शेवटी मी स्वामींच्या सारामृत पारायणाला सुरुवात केली. स्वामींना मी हात जोडून यांना मोकळीक द्या असे म्हणू लागली. त्या दिवशी माझं 8वं पारायण होतं. बरोबर गुरुवारचा दिवस होता. सकाळपासनं मी घरातली कामं आवरली, पतीचं सगळं काही केलं, त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात केली. मी पारायणाला सुरुवात केली आणि त्या क्षणात एक मोठी घटना घडली. आमच्या घरामध्ये एक भला मोठा नाग आला. जिथे मी पारायण करत होते अगदी माझ्या बाजूला, माझ्यापासून फक्त काही मिनिटांवरती हा नाग होता. जसं मी त्या नागाला पाहिले, मी घाबरून अगदी जोरजोराने ओरडू लागले. घराच्या शेजारचे, घरातले सगळे काही ते पाहण्यासाठी आमच्या घरामध्ये जमा झाले. त्यानंतर तो नाग जिथे माझे पती झोपले होते त्यांच्या डोक्याच्या शेजारी फणा काढून पीळ घालून बसला होता. आता मग सगळ्यांनाच खूप भीती वाटू लागली. हा काय प्रकार आहे काहीच कळेना. खरं तर पावसाच्या काळामध्ये किंवा कधीतरी एखादा साप विंचू आम्ही पाहायचो, मात्र इतका मोठा नाग सारामृत वाचत असताना आणि तोही स्वामींच्या समोरून डायरेक्ट माझ्या पतीच्या बाजूला जाऊन बसला. आम्ही सगळेजण थक्क होतो. हा काय प्रकार आहे कळत नव्हतं. बघता बघता बघ्यांची गर्दी वाढली आणि मग त्यातीलच एकाने सर्पमित्रालाही बोलावलं. सर्पमित्राला यायला थोडासा उशीर होता. तोपर्यंत काय करावं आम्हाला कळत नव्हतं. माझे पती जे असेही बेडवरती शांत निश्चित पडले होते, त्यांना हे काही कळतही नव्हते. त्यांच्या तोंडात फक्त स्वामी स्वामी इतकंच होतं. मला पतीजवळ जावं की नक्की काय करावं काहीच समजत नव्हतं, कारण तिथे गेले आणि त्या सापाने दंश केला तर खूप मोठा अनर्थ घडणार होता. मी स्वामींचा धावा करू लागले. 15 मिनटं झाली आणि त्या 15 मिनिटांमध्ये माझ्या पतीची हालचाल पूर्णपणे शांत झाली. त्यांच्या तोंडातील जे नाव होतं स्वामी, हे नाव देखील थांबलं. तेव्हा माझ्या सासूबाई जोरजोराने ओरडू लागल्या. आता मला कळून चुकलं की माझ्या पतीचे प्राण गेले. आणि त्या 15 मिनिटांमध्ये जो भला मोठा नाग माझ्या पतीच्या शेजारी होता तो तिथून चक्क गायब झाला. बरोबर त्याच दरम्यान सर्पमित्र आले आणि सर्पमित्र संपूर्ण घरभर त्या नागाला शोधू लागले. आम्ही बघणारे असंख्य लोक होतो. आमच्या डोळ्यादेखत तो नाग कुठे गेला, तो कसा गायब झाला आम्हाला काहीच कळले नाही. मात्र त्या क्षणी पतीचे प्राण गेले. त्यांना सतत होणारा त्रास, त्यांचे होणारे हाल त्या क्षणी खरं तर तिथे थांबले. खरं तर हा खूप मोठा स्वामींचा दृष्टांत होता हे आम्हाला काही वेळानंतर कळून चुकले. जशी माझ्या पतीची इच्छा होती की स्वामींनी मला घ्यायला यावे, मला स्वामींना पाहायचं आहे, त्या नागाच्या रूपात साक्षात स्वामी आले. स्वामी आले, ते माझ्या पतीच्या बाजूला बसले आणि त्यानंतर माझ्या पतीचे प्राण गेले. कदाचित त्यांचं आयुष्य तितकंच असावं आणि आयुष्य संपलं की कोणी काही करूही शकत नाही हे तितकंच सत्य आहे. मात्र तो स्वामींचा दृष्टांत आणि त्या नागाच्या रूपात आलेले स्वामी, तो प्रसंग आम्ही कधीच विसरू शकणार नाहीत. जरी ती एक गोष्ट आमच्या आयुष्यात अघटित घडली असली तरी त्यानंतर मात्र स्वामींनी माझ्या मुलांचे नशीब बदलवले. घरामध्ये असणारं दारिद्र्य संपत गेले. माझी मुलगी गव्हर्मेंट सर्व्हिसला लागली. माझा मुलगा राज्य पातळीवर कबड्डी खेळत आहे, तर माझी दुसरी मुलगी ही MBBSचं शिक्षण घेत आहे. खरं सांगायचं तर माझी तीनही मुलं जी काही आहेत आणि ज्या काही पदावर आहेत ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे आहेत. स्वामी आयुष्यात आले, आमच्या आयुष्याचे सोने झाले. स्वामींनी दृष्टांत दिले, साक्षात रूपी नागाच्या रूपात स्वामी घरात आले आणि त्यानंतर मात्र आमचे दिवस बदलून गेले. खरंच स्वामी म्हणतात ना की अशक्य मी सर्व शक्य करेन, तसं सगळं काही आमच्या आयुष्यात स्वामींनी शक्य केलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव. खरं तर जेव्हा माणसाचं आयुष्य संपतं तेव्हा कोणी काहीच करू शकत नाही. मात्र त्या दादांची असणारी शेवटची इच्छा की स्वामींनी मला घ्यायला यावं, स्वामींनी मला दर्शन द्यावं, ती इच्छा मात्र स्वामींनी पूर्ण केली. त्या नागाच्या रूपात स्वामी आले, त्या दादांना दृष्टांत दिले, त्या ताईंना दृष्टांत दिले आणि त्या दादांची इच्छा पूर्ण करून निघून गेले. बघा स्वामी किती साक्षात आहेत. तुमच्याही आयुष्यात घडलेले काही असे प्रसंग असतील तर ते नक्कीच आपल्या या चॅनलवरती शेअर करा आणि असेच छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.